हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आमच्याकडे काय चालू आहे, तर आमच्याकडे घरी नवीन पाहुणा येणार आहे, तर त्याचं चालू आहे डोहाळे जेवण. koni yenar g येणार, तर आमच्या घरी नवीन पाहुणा येणार आहे, त्यामुळं सातव्या महिन्यातलं डोहाळे जेवण चालू आहे. तर हे डोहाळे जेवण आहे तरी कोणाचं, तर हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी समजेल, तर त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर बघा, डोहाळ जेवणासाठी काय काय पदार्थ आले होते. लाडू, करंजा, चकली, शंकरपाळी, बरेच काय, भाकरवडी, हे फळा होती, ॲपल होतं, गऱ्याचे ला लाडू होते आणि आपले बुंदीचे लाडू होते. इकडं पेढा, बर्फी, मैसूर पाक, अजून दहीसुद्धा होतं, केळी होती आणि इकडं दिसते ते पॅकेटमध्ये लोणचं होतं आणि मोसंबी वगैरे होती आणि आंब्याचा सीझन आहे तर आंबेसुद्धा होते. तर अशा प्रकारे बघा मांडणी झाली होती आणि ही गावाकडच्या पद्धतीचं आहे आणि गावाकडंसुद्धा otibaran कशा पद्धतीने केलं जातं हे तुम्हाला पाहायला मिळेल, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. हे बघा, सगळे पाहुणे मंडळी आलेले होते, सगळे फोटो काढण्यामध्ये व्यस्त होते. हा साईडचा परिसर आणि इकडं बायकासुद्धा, हा महिला वर्ग, संपूर्ण महिला वर्ग उपस्थित होता आणि सर्व महिलांनी otibaran केलं हळदी कुंकू लावून. आणि हे आहेत बघा आई बाबा, बा बाळाचे आई बाबा आहेत आणि जे पाहुणे आलेले होते त्यांनी त्यांच्यासाठी पोशाख वगैरे आणलेला होता, तर तो देण्याचा कार्यक्रम चालू होता. मी आवाज का म्यूट केलेला आहे तर कारण की साईडचा खूप गोंधळ ऐकू येते. तर हळदी कुंकू लावून घेत आहेत आणि आता न जे बाबा आहेत, होणारे बाबा, त्यांनासुद्धा ना कुंकवाचं नाव ओढत आहेत. आणि इथं अशा प्रकारे छान आपलं ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. आणि हे आमच्या प पिल्ल्याचं मध्ये चालू होतं पेढा खायचं काम, मध्ये येऊन पेढा उचलत होता. तर अशा प्रकारे पोशाख करण्याचं काम चालू आहे आणि खूप छान पद्धतीने हा ओटी भरण्याचा म्हणजे डोहाचा कार्यक्रम झाला. आणि पावसाचं वातावरण पण झालं होतं आणि मध्येच पावसाने गोंधळ घातला की नाही हे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी आपले संपूर्ण व्हिडिओ पहा, कारण की याच्यामध्ये अजून पुढे पार्ट येणार आहेत. हा पहिला भाग असेल, तर पुढच्या सग संपूर्ण भागामध्ये तुम्ही पहा पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि हे बघा, हे जे आहेत हे कोण आहेत, तर हे आहेत जे होणारे बाबा आहेत त्यांचे आई बाबा आहेत, त्यांचेच आई बाबा आहेत. म आईचे पण आई बाबा आणि बाबांचे पण आई बाबा, असे दोन्ही आई बाबा एकसाथ उभे आहेत. आणि इकडं जे आई जी मोठी काकी होणार आहे ती काकी सर्वांना हळदी कुंकू लावून घेत आहे आणि हा जो पाठीमागं फिरतोय तो होणार आहे दादा. आणि इकडे सगळे कोण आजी आहेत, कोण आत्या आहेत, कोण मामा आहेत, ते सर्व पाहुणे मंडळी उपस्थित आहेत कार्यक्रमासाठी. तर कसा वाटला हा कार्यक्रम नक्कीच कमेंट करून सांगा आणि पुढचे पार्ट पण लवकरात लवकर येतील, त्यामुळे तुम्ही पुढचे पा पार्ट पण पाहायला विसरू नका. पावसाने खूप मोठा गोंधळ घातला आणि इकडे बघा पेढा हो या ज्या पेढा निघणार की बर्फी निघणार याची पाहण्याची आतुरता तर तुम्हाला असेल ना.
उघडताना व्हिडिओ चालू ठेवा ह्यो. कोण उघडा?
चला तर मग अगदी शे व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की यात पेढा होणार की बर्फी होणार.
कोण उघडायचं?
तीच उघडणार दोघं, तर कोण उघडणार?
मला सगळ्यांनी व्हिडिओ पाठवा.
राम
माझा फोन फुल झाला.
उघड वैष्णवी, उघड.
दोघ जण दोघ जण दोघांनी एकच विचार.
दोघांनीच तर ठरवा कुठला.
दोघांनी आधी आधी ठरवा, एकच विचार. एकाच वाटीला दोघांनी हात लावायचा कोणच्या बी.
हा ठीक आहे, हा मला त्याचा व्हिडिओ करू दे.
उभा कर, उभा. डॅडीचा मोबाईल.
हे डॅडी जमा का माझ्यापाशी?
तू बाळा बाळा तू इकडं होता.
ते व्हिडिओ काढायचे का?
हा घ्या मोर खुर्च्या घ्या, मोर मोरवा.
आणि ते दिसले पाहिजे. माग सर.
आता एकच विचार करायचा, दोघाचा एक विचार झाला पाहिजे. नीट हात ठेवा.
उघडा.
उघडा उघडा की दोघं.
उघडा.